मेडद ग्रामपंचायत उपसरपंचपदी काशीबाई सुरेश नामदास बिनविरोध निवड. लोकनेते आमदार उत्तमराव जानकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व मेडद गावचे माजी सरपंच पॅनल प्रमुख युवराज तात्या झंजे, पैलवान प्रतापदादा झंजे यांच्या नेतृत्वाखाली आज मेडद गावच्या उपसरपंचपदी काशीबाई सुरेश नामदास यांची बिनविरोध निवड करण्यात आली. याप्रसंगी सरपंच प्रियंका लवटे, माजी उपसरपंच विद्यमान ग्रामपंचायत सदस्य बाजीराव झंजे, सदस्य संदीप तुकाराम जाधव, हनुमंत जगताप, अनिल कुमार सावंत, महादेव काळे, रणजित सोनटक्के, मंगल लवटे, पूनम नवगण, उषा लवटे, बायडाबाई झंजे, अनुसया पवार, संगीता लवटे यांच्यासह मेडद गावातील आजी माजी सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य यांच्यासह ग्रामस्थ व होलार समाज यंग ब्रिगेड महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष, पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. उपसरपंचपदी काशीबाई नामदास यांची निवड झाल्यानंतर ग्रामपंचायतपासून श्रीनाथ मंदिरापर्यंत वाजत गाजत फटाक्यांची आतषबाजीमध्ये मिरवणूक काढण्यात आली व श्रीनाथ चरणी नतमस्तक होऊन त्यांना पुढील वाटचालीसाठी सर्वांनी शुभेच्छा दिल्या.
आज या ठिकाणी मेडद ग्रामपंचायतच्या डेप्युटी पदाची निवडणूक होती, त्यात आपला एकच अर्ज आला, त्यामुळं बिनविरोध
सुरेश
बिनविरोधच निवड झाली आहे आणि उपसरपंच मध्ये काशीबाई सुरेश नामदास या बिनविरोध निवडून आलेल्या आहेत. तसेच याच्या आधीच उपसरपंच बाजीराव प्रभुजनजी यांनी सुद्धा एक वर्ष चांगली सेवा केली, त्याबद्दल सुद्धा ग्रामस्थाच्या वतीने त्यांचं मनपूर्वक अभिनंदन. तसंच गावचे सरपंच असणारे ती सुद्धा एकदम उत्कृष्ट काम करत आहे. पार्टी म्हणून युवराज त्या प्रमुख असल्यामुळे पार्टी चांगल्या प्रकारे गावात चालली आहे. ज्येष्ठ शिवाजीभाऊ असतील, बाजीराव अण्णा, चेअरमन लवटे, आशिष अण्णा त्यांच्या मार्गदर्शनाखाली पार्टीचं काम अगदी उत्तम चालू आहे. येणाऱ्या डेप्युटी सरपंचाला सुद्धा मी सांगतो की गावात तुम्ही सुद्धा कामासाठी येणाऱ्या गोरगरिबासाठी सरपंचाला मांडलं पाहिजे, त्यांची समस्या सोडवल्या पाहिजे आणि एक वर्ष तुमचा जी काय कार्यकाळ आहे ती उत्कृष्ट चांगल्या प्रकारे केला पाहिजे. आणि इथून पुढच्या येणाऱ्या प्रत्येक निवडणुका असतील, कुठली बी काम असेल सार्वजनिक, तुम्ही सगळ्यांनी मिळून गावाचा विकास करावा एवढीच मी आपल्या नाथचरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
आली होती. पूर्वी ठरल्याप्रमाणे डेप्युटी पद हे एक वर्षानुसार ठरलं होतं. ते एक वर्षाचा शब्द युवराज तात्यांनी, पार्टी प्रमुखांनी तो पाळून आज तिसऱ्या डेप्युटीची तिसऱ्या वर्षी सुरुवात होताना, कार्यकाल चालू होताना सर डेप्युटी सरपंचाची आमच्या अं, काशीबाई सुरेश नामदास यांना संधी देऊन त्यांनी पार्टीचं काम अगदी काटेकोरपणे करतोय हे सिद्ध करून दाखवलंय आणि भविष्यात त्यांनी याच प्रकारे काम करावं ही त्यांना माझी एक विनंती आहे. तर अं, दुसरी गोष्ट, मावळ जे डेप्युटी सरपंच झंझेच होते आणि आता नवीन डेप्युटी सरपंच नामदार झालेले आहेत, तर त्यांना मावळ त्या सरपंचांनी प्रतापदादांनी सांगितल्याप्रमाणे स्वच्छ काम केलेलं आहे, सुंदर काम केलेलं आहे. तसे अं, इतर समाजाला संधी देऊन अं, तात्यांनी मोलाचं काम केलेलं आहे आणि त्यांनी त्या कामाचं अं, फळ मिळवावं आणि त्यांनी सुद्धा तात्यांचं नाव आणि त्यांचं स्वतःचं नाव कसं वाढल हा प्रयत्न करावा. आणि सर्व सदस्यांचं आणि सरपंच लवटे त्यांचा तर काही विषय नाही, तो का त्यांचा कार्यकाल व्यवस्थितपणे चालवलेला आहे. त्यांची कोणालाही गावातल्या एक बारक्या छोट्या मुलालाही कुठला म्हणजे उलटा शब्दच नाही, कुठल्या कामाला त्यांचा विरोधच नाही आणि त्यांची काय स्तुती करणं करेल तेवढी थोडीच आहे. तर सगळ्यांना शुभेच्छा आणि सदस्यांना पण पुढच्या वाटचालीला शुभेच्छा आणि पार्टी प्रमुखांना बी अजून एकदा मनापासून विनंती, अशीच काटेकोरपणे पार्टी चालवा, विरोधक सुद्धा नतमस्तक होतील याची खात्री मी देतो.
संमती आहे व त्यांचा आम्ही आभार मानतो आणि कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.